नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुंबगतात प्रतिपक्ष. मित्रांनो, यापूर्वी सातत्याने मी सुप्रियाताईंच्या एका वाक्याची पुनरुक्ती वारंवार केलेली आहे, अकेला देवेंद्र क्या करेगा. आठवतं तुम्हाला? साधारण अडीच तीन वर्षापूर्वी निवडणूक जिंकूनही ज्याला विरोधी पक्षात बसवायची नामुष्की सुप्रियाताईंच्या पिताश्रींनी आणलेली होती, तो देवेंद्र फडणवीस विरोधी नेता म्हणून सुद्धा अत्यंत आक्रमकपणे आपली भूमिका पार पाडत होता. त्या माणसाची ही लवचिकता राजकारणातली ओळखून त्याच्याशी टक्कर देणं सोपं नाही हे शरद पवारांसारख्या अतिशय अनुभवी राजकारणाला कळायला राजकारण्याला कळायला पाहिजे होतं. तितकंच ते त्यांच्या लाडक्या आणि पूर्णपणे अननुभवी उथळ कन्येला कळायला पाहिजे होतं, सुप्रियाताईंना कळायला पाहिजे होतं की देवेंद्र फडणवीस अकेलाच डेंजर असतो. कारण एक अकेला देवेंद्र ज्या पद्धतीचं राजकारण करतो आणि लोकमत फिरवू शकतो, राजकारणाची उलथापालथ घडवू शकतो, तर का घडवू शकतो हे समजून घेणं आवश्यक होतं. पण ते समजण्यापेक्षा त्याची टिंगल करणं म्हणजेच आपण फार मर्दुमकी गाजवली असं पवारांच्या अनेक सहकाऱ्यांना आणि लाडक्या कन्येला वाटत होतं. आठवतं मित्रांनो, अडीच दिवसाचं सरकार पडल्यावर मलूल चेहरा उजळला आणि जयंत पाटील काय म्हणाले होते, दीड दिवसाचा पाच दिवसाचा गणपती ऐकला होता, पण अडीच दिवसात विसर्जन होणारा गणपती पहिल्यांदाच बघितला बुवा. आठवतं? जयंत पाटील बोलत होते. त्यानंतर जयंत पाटील सतत वैफल्यग्रस्त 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 म्हणून देवेंद्र फडणवीसांची हेटाळणी करत होते. त्या वैफल्यग्रस्ताने अडीच वर्ष ही टिंगल टवाळी निमूटपणे सहन केली, पण ज्या ज्या वेळेला दबा धरून संधी मिळाली तेव्हा असे उलटे आघात केले की बघता बघता एकशे सत्तर आमदारांची मजबूत वाटणारी महाविकास आघाडी खिळखिळी होत गेली आणि अडीच वर्षात कोसळून पडली. दोन पक्ष त्यातले फार नामोहरम होऊन गेले. तेव्हा अकेला देवेंद्र हे म्हणणाऱ्या सुप्रियाताईंना त्यातून अजूनही बाहेर पडता येत नाहीये. त्यामुळे अकेला देवेंद्रच्या जागी अदृश्य शक्ती हा शब्द त्या वापरतात. पण त्या एक गोष्ट विसरतात, की तुम्ही जशी रोजच्या रोज उथळ निरर्थक बाष्कळ बडबड करता तसा एकही शब्द देवेंद्र फडणवीस बोलत नाहीत. मला आठवतं त्याप्रमाणे दीड एक वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी, मला वाटते दीड वर्षापूर्वी कधीतरी लोकमतच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांची नाना पाटेकरने मुलाखत घेतली होती आणि त्या नाना पाटेकरने त्या दोघांचं जे वर्णन केलं होतं त्या देवेंद्रविषयी काढलेले शब्द लक्षात घ्या की देवेंद्र हा माणूस इतका मोजून मापून तोलून मापून बोलतो की कितीही प्रयास केला तरी चिमटीत पकडण्या इतका सुद्धा शब्द अडचणीचा मिळत नाही. शोधून काढून त्याला कैचीत पकडायचा चिमटीत तरीही मिळत नाही. हे नाना पाटेकरने त्या मुलाखतीच्या दरम्यान व्यक्त केलेलं मत सुप्रियाताईंनी गंभीरपणे ऐकलं असतं तर खूप वेगळी गोष्ट घडली असती, वेगळं राजकारणाला वळण मिळालं असतं. पण उथळ बोलण्याचा स्वभाव ज्यांचा असतो त्यांना कधीही शहाणं होता येत नाही. त्यांना तुम्ही कितीही शहाणं करायचा प्रयत्न करा, ते आपल्या खुळ्यापणाचं नवं नवं प्रदर्शन घडवणारच घडवणारच. दोन हजार चौदामध्ये अत्यंत तरुण असा मुख्यमंत्री झालेले नर देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यावेळेला सुद्धा मी कोवळा अननुभवी माणूस म्हणून टीका केलेली आहे. पण नंतरच्या काळामध्ये या माणसाने ज्या प्रकारे शासनावर, प्रशासनावर आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर मांड ठोकली तेव्हा एक गोष्ट मला पहिली लक्षात आली की हा माणूस कमी बोलतो आणि अधिक राजकारण करतो. भरताड बोलणं याचा स्वभाव नाही. कमीत कमी बोलायचं पण अधिकाधिक परिणाम साधायचा हा न देवेंद्र फडणवीस यांचा स्वभाव आणि वर्तन असतं. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाकडे डोळसपणे बघायचं असेल तर त्याचे दोन भाग होतात. जेव्हा देवेंद्र फडणवीस बोलतात, अधिक बोलतात, त्याकडे साफ दुर्लक्ष करायचं. पण जर देवेंद्र फडणवीस कमी बोलायला लागले किंवा मौन धारण करायला लागले, संयम असल्याचं दाखवायला लागले, तर लक्षात ठेवायचं हा माणूस काहीतरी डेंजरस करतोय, हा काहीतरी धमाका करण्याच्या तयारीत आहे, हे लक्षात घ्यायचं असतं. हा सगळी ही पार्श्वभूमी मी आज इथे ह्या व्हिडिओमध्ये का सांगतोय मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटील यांनी त्या अंतरवाली सराटी जालना जिल्ह्यामध्ये जे काय सुरू केलं त्यानंतर गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांवर आडून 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 हल्ले करता करता थेट त्यांच्यावर नाव घेऊन व्यक्तिगत हल्ले करण्यापर्यंत जरांगे पाटील जाऊन पोहोचले. त्या सगळ्या तीन चार महिन्याच्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय संयमाने स्वतःला आवरलं, पण कुठला प्रत्यारोप केला नाही. आपल्यावरचे आरोप फेटाळून लावण्यासाठी सुद्धा एखादा अपशब्द किंवा प्रक्षोभक शब्द वापरला नाही. हे एक प्रकारे जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीसांनी पाळलेलं मौन होतं असं मी म्हणेन असं मी म्हणेन. आणि याचं कारण असं आहे की ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस असं अतिरेकी संयम दाखवतात तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये खरोखरच आपल्या विरोधकाला पुरतं पाणी पाजण्याचा काहीतरी प्लॅन शिजत असतो, चालू असतो, आकार घेत असतो. हा गेल्या सात वर्षाचा अनुभव आहे, सात वर्षाचा अनुभव आहे. उद्धव ठाकरे असोत, शरद पवार असोत, काँग्रेस असो, राष्ट्रवादी, शिवसेना असो, ह्या सगळ्यांनी देवेंद्र फडणवीसांना निवडणुका जिंकल्यानंतर देखील सत्तेच्या बाहेर ठेवणं आणि विरोधी पक्षात बसवणं यासाठी जे काही केलं <clears throat> त्यानंतर अतिशय संयमाने त्या परिस्थितीला सामोरे जाताना देवेंद्र फडणवीस ज्या प्रकारे वागले ते बारकाईने अभ्यास करण्यासारखं आहे. मित्रांनो, निवडणूक उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन त्यांनी जिंकली होती, बहुमत मिळवलं होतं, जनतेचा कौल मिळवला होता. त्याच्याशी उद्धव ठाकरेंनी दगाबाजी केली आणि तरीही आपल्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या व्यक्तीच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला अगत्यानं उपस्थित राहून त्याचं अभिनंदन करण्याचं सौजन्य देवेंद्र फडणवीसांनी दाखवलं होतं. शिवाजी पार्क मैदानामध्ये तो शपथविधी झाला, त्याला देवेंद्र फडणवीस हजर राहिले होते. ते सौजन्य उद्धव ठाकरेंना दाखवता आलं. हा फरक असतो मित्रांनो. गद्दार एकनाथ शिंदेना तुम्ही म्हणता, तुम्ही पण देवेंद्र फडणवीसशी गद्दारी केली होती, पण तरीही देवेंद्र फडणवीस संयम आणि सौजन्य दाखवू शकले. त्याचा मागमूस उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वात नाही किंवा वर्तनात नसतो. असो, मुद्दा इतकाच आहे की म्हणून देवेंद्र फडणवीस जेव्हा शांत असतात तेव्हा ते डेंजर असतात.
मी माझ्या मुलीला लहानपणापासून वाढवलं आणि अगदी लहान असल्यापासून, आणि तिच्या निमित्ताने दहा पंधरा पंधरा पोरं घेऊन मी फिरायला जायचो. तेव्हा अनेक माझ्या मित्रांना शंका यायची की हा एकटा पंधरा पोरं सांभाळतो कशी, एक पोर सांभाळणं अवघड आहे, पंधरा पंधरा पोरं ही नवरा बायको सांभाळतात कशी. त्याचं एक टेक्निक असतं मित्रांनो. ज्या वेळेला मुलं अगदी शांत असतात तेव्हा मुलं डेंजरस असतात. ती आपल्याला चोरून काहीतरी घोळ करण्याच्या प्रयासात असतात. ही सायकॉलॉजी आहे. ओरडाआरडा, धुमाकूळ, धमाल पोरं करत असतात तेव्हा निश्चिंत राहा, ते आपल्याला चोरून काही करत नसतात. पण ज्या वेळेला अचानक पाच सात पंधरा पोरं शांत होतात, त्यांचा आवाज कुजबूजसुद्धा आपल्या कानावर येत नाही, तेव्हा समजायचं ही पोरं काहीतरी मोठं गडबड करायच्या तयारीत आहेत. आणि म्हणून अशा वेळेला मुलं शांत झाली की तू काय चाललंय, माझं लक्ष आहे, मी बघतोय, मला ऐकू येतंय, असे उगाचच हूल मी द्यायचो. नेमकी तीच गोष्ट इथे पण लागू होते. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा माणूस अत्यंत मुरब्बी, तितकाच पाताळयंत्री राजकारणी आहे. दहा शरद पवार एकत्र केले तर देवेंद्र फडणवीस होतो, हे लक्षात घ्या. पाताळयंत्रीपणाबाबतीत म्हणतोय मी. जितकी चतुराई शरद पवार दाखवतात त्याच्या अनेक पटींनी देवेंद्र फडणवीस दाखवतात. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात बघायचं असेल तर देवेंद्र फडणवीस शांत, तुम्हाला आठवतं नवाब मलिक, त्यांनी फडणवीसांच्या पत्नीचा कुठला तरी एक कोण ड्रगवाला का ड्रग धंदेवाला त्याच्याबरोबरचा फोटो दाखवून मोठा गौप्यस्फोट केला होता. तेव्हा फडणवीस म्हणाले होते ही लवंगी फटाकी आहे. नवाब मलिकांनी जो फोटो दाखवला तो गौप्यस्फोट नाही, ती लवंगी फटाकी आहे. दिवाळी संपू देत, मी ॲटम बॉम्ब लावणार आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी नवाब मलिकांच्या विरोधात असा काय ॲटम बॉम्ब फोडला की दीड वर्ष तुरुंगात राहावं लागलं आणि तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यावर सुद्धा नवाब मलिक यांची बोलती बंद झालेली आहे. अनिल देशमुख, अनिल परब त्या सचिन वाझेचं प्रकरण घेऊन काय काय विधानसभेत बोलले होते? अर्णब तुमचा लाडका, त्याला अटक झाली म्हणून तुम्ही फडफडताय का वगैरे गृहमंत्री अनिल देशमुख बोलले होते, परिवहन मंत्री अनिल परब बोलले होते. कुठे आहे ती माणसं आज? अनिल देशमुख तुरुंगाची हवा खाऊन आलेत, सचिन वाझे तुरुंगात पडलेला आहे, सत्ता गमावलेली आहे, राजकारण देशोधडीला लागलंय. पण पत्रकार परिषद घेऊन तुमचे आता बारा वाजवतो वगैरे वगैरे भाषा फडणवीसांनी वापरली नव्हती. आपल्याला जे करायचे ते शांत राहून समोरच्याला गाफील ठेवून कोंडीत पकडणं ही देवेंद्र फडणवीसांची स्टाईल आहे. आणि म्हणून पहिली गोष्ट म्हणजे जे भूत मराठा आरक्षणाच्या निमित्ताने दे राजेंद्र शरद पवारांनी उभं केलं ते कधी आडोशाने कधी उघडपणे एक उपमुख्यमंत्री कांड्या करतो हा रोख देवेंद्र फडणवीसांकडे होता. जरांगे पाटील बोलले होते ना, कांड्या करतो. काल परवा ते उघडपणे बोलायला लागले, मला गोळ्या घाल मी येतो. हळूहळू करत हे सगळं न बोलताही देवेंद्र फडणवीसांनी उघडं पाडलं. अंतरवली सराटीतले आणि जरांगे पाटलांचे निकटवर्ती बोलते करून जरांगे पाटील नव्हे तर शरद पवार आणि राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पवारांची यांनासुद्धा अगदी चव्हाट्यावर आणून नागडे उघडे करून टाकलेलं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी दोन चार महिने जो संयम राखावा लागतो, आपली वेळ आणि आपल्याला योग्य संधी येण्याची प्रतीक्षा करावी लागते, तो लवचिकपणा देवेंद्र फडणवीसांकडे आहे. आणि म्हणूनच हा माणूस जेव्हा शांत बसतो तेव्हा अधिक डेंजरस असतो, हे सुप्रियाताईंसकट शरद पवारांनी लक्षात घेतलेलं बरं. वास्तविक विधानसभेमध्ये दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव संमत झाल्यानंतर जरांगे पाटलांना गाशा गुंडाळायला पवारांनी आणि राष्ट्रवादीने सांगायला पाहिजे होतं, पण पवार तरी काय सांगणार? कधी काळी संरक्षण मंत्री असलेले पवार यांनी चुकीचं मिसाईल निवडलं, ज्याला अनगायडेड मिसाईल म्हणतात.
जे गायडेड मिसाईल नसतं, अनगायडेड असतं, ते सोडणाऱ्याच्याच अंगावर येऊन आपटू शकतं. आणि पवारांनी जरांगे पाटील नावाचं जे मिसाईल देवेंद्र फडणवीसांवर सोडलं ते आता राष्ट्रवादीवरच येऊन आदळतंय. याचं कारण हे सगळं झाल्यानंतर आता विधानसभेतच जरांगे पाटील त्यांचं आरक्षण आंदोलन, उपोषण, त्यानिमित्ताने झालेला हिंसाचार, जाळपोळ या सगळ्याची चौकशी करायला थेट एस आय टी नेमण्यात आलेली आहे. आणि त्या एस आय टीमध्ये शरद पवारांकडे उरलेली जी राष्ट्रवादी आहे तिची किती पापं चव्हाट्यावर आणली जातील त्याची कल्पना करा. आणि परत चौकशी एस आय टी करणार आहे. विधानसभेच्या अध्यक्षांनी चौकशी एस आय टी नेमायचे आदेश दिलेत आणि देवेंद्र फडणवीस साक्षात गृहमंत्री सगळ्यापासून अलिप्त आहेत. त्यामुळे शिव्या जरांगे पाटील देत असतील, राष्ट्रवादी षडयंत्र रचत असेल तरी त्यांच्या षडयंत्राला उद्ध्वस्त करणारं षडयंत्र देवेंद्र फडणवीस कसं क तयार करतात आणि कसं उलटवतात तुमच्यावर याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की माणूस चार महिने दोन महिने सगळे शिव्या शाप ऐकत सदिच्छेने काम करताना सुद्धा उलटे आरोप सहन करत गप्प होता. चकार शब्द मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलले नाहीत, आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले आणि तरीही जो अतिरेक शरद पवारांच्या इशाऱ्यावर जरांगे पाटलांकडून झाला तो आता उलटलेला आहे. आणि तो उलटवला कोणी तर देवेंद्र फडणवीसांनी उलटवला, हे कोणीही नाकारू शकत नाही. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर एस आय टीचा आदेश देतात, त्यांना सभापती बनवणारे देवेंद्र फडणवीस आहेत ना. तेव्हा तुमच्या हातात जी काय पत्ते असतात ते तुम्ही कसे खेळणार हे जेव्हा तुम्ही ठरवत असता त्या समोरच्याच्याही हातात पत्ते असतात हे विसरू नका. आपल्या हातात मोजके पत्ते असतील पण ते किती कुशलतेने खेळले पाहिजे हे फडणवीसांना कळतं आणि त्यांनी सगळाच्या सगळा डाव पवारांवर आणि जरांगे पाटील आणि त्यांच्या भोवती जो काय राष्ट्रवादीचा गोतावळा आहे त्याच्यावर उलटवलेला आहे. आणि या सगळ्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीसांनी अतिशय साळसूदपणे पाळलेलं मौन आहे, संयम आहे, हाच माझ्या मते डाव उलटवण्याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि यापुढे जे जे कोणी राजकारणात आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात कारस्थानं आणि षडयंत्र करत असतात त्यांनी पहिलं लक्षात घ्यावं की बोलणारा देवेंद्र फडणवीस हा अधिक सुरक्षित असतो, पण जेव्हा फडणवीस बोलायचे बंद होतात, अधिकाधिक संयम दाखवतात, तेव्हा हा राजकीय नेता तुमच्यासाठी, त्यांच्या विरोधकांसाठी सगळ्यात सर्वाधिक डेंजरस होऊन जातो, सर्वाधिक डेंजरस होऊन जातो. आणि तेच याच्यात दिसलं. कालपर्यंत विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापर्यंत रोज वाटेल ते जरांगे पाटील बरळत होते आणि जरांगे पाटलांच्या वर्त बरळण्याचा किंवा काही खोळ्यासारखं बोलण्याचा आधार घेऊन नाना पटोले असतील, सुप्रियाताई असतील, तुमचे जयंत पाटील असतील, वडेट्टीवार असतील, त्याचा आधार घेऊन जे काय शरसंधान करत होते ते सगळेच्या सगळे असे तोंडघशी पडलेले आहेत. कारण पहिल्याच दिवशी तिन्ही दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री येऊन पत्रकारांसमोर बसले आणि कायदा आपलं काम करील, कोणी कायदा हातात घेतला तर दया माया दाखवली जाणार नाही, हे शिंदे बोलले, हे अजितदादा बोलले आणि फडणवीसांनी सांगितलं कोणालाही क्षमा करणार नाही, याची सगळी अंडी पिल्ली बाहेर काढली जातील. हे मोजके मोजके शब्द फडणवीस बोलले आणि तेच आता महायुती विरोधातल्या या आरक्षण राजकारणाचे सगळ्यात मोठे स्फोटक सुरुंग ठरणार आहेत. आणि तो मला पुरावा वाटतो की देवेंद्र फडणवीस शांत बसले, संयमी झाले, लवचिक झाले की ते अधिक डेंजरस आहेत. हे सुप्रियाताई लक्षात घ्या. अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती असली पोपटपंची उपयोगाची नाही आहे. न बोलताही खूप काही साध्य करता येतं, याचा साक्षात जिता जागता पुरावा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस ही चतुर आणि मुरब्बी राजकारणाची शरद पवारांच्या पुढली पायरी आहे. हे जेव्हा लक्षात येईल तेव्हाच तुम्ही फडणवीसांच्या राजकारणाला शह आणि काटशह देण्याच्या क्षमतेचे होऊ शकाल, त्या दृष्टीने वाटचाल करू शकाल. अन्यथा नाव नाना नसेल पण आडनाव फडणवीस आहे.
त्याच्यासमोर नुसतं नाना नाव आहे म्हणून पटोले वगैरे टिकत नसतात, हे लक्षात घ्या. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.